I hope मी तिथं पोहोचूसपर्यंत दुकानं उघडी राहतील आणि मी त्यासाठी केक घेऊन जाऊ.
काय झालंय?
माझ्याकडून जरा चुकी झाली आणि पनवेलमध्ये पोहोचतो त्यांना सांगतो, अरे पोहोचलोय पोहोचलोय पाच मिनिट. सो जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि गाडी चालवतो चालवतो नवीन व्हिडिओ मी चालू केलेला आहे. आत्ताच आक्याची हळद उरकून मी पुढच्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे, कारण युट्यूब जरा जास्त मनावर घेतलेलं आहे. आणि आता मी चाललो डायरेक्ट थेट पनवेलला. का तर ज्या गाण्यावर तुम्ही आत्ता मागं टीजरवर एवढं भरभरून प्रेम दिलं, पोस्टरवर एवढं भरभरून प्रेम दिलं, त्या गाण्याचा आपला लॉन्च आहे. सो त्यासाठी तिकडे चाललेले वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी, रोहित वगैरे सगळे आहेत. रोहितचा आज बर्थडे पण आहे, तर त्याला पण आपला केक घेऊन जायचा आहे. I hope मी तिथं पोहोचूसपर्यंत दुकानं उघडी राहतील आणि मी त्यासाठी केक घेऊन जाऊ. मस्त त्या बर्थडे पण सेलिब्रेट करू, मस्त क्रिकेट वगैरे खेळणार, बघू गप्पा गोष्टी होतील. सो
आधीच खूप लेट झालंय.
लेट तर भरपूर झालेलं आहे. लेट तर जवळपास मी इथून आठलाच निघणार होतो, आता वाजलेत साडेनऊ. आकाश तिथे गेलो, डीजे वगैरे होता, अर्धा तासात निघणार होतो, तिथे दीड तास नाचलोय मी. ते तर तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये कळालंच असेल. सो कुठल्याही क्षणाचा विलंब न करता आता निघूयात आपण पनवेलला आणि सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओ. आणि आता फायनली मी पोचलोय, जवळपास अकरा वाजत आलेले आहेत. आणि तसं बघायला गेलं तर मी लय लवकर आलोय. आम्हाला टाइम दाखवत होता जवळपास सव्वा दोन तास आणि आम्ही पोचलोय दीड तासामध्ये. आणि चांगली गोष्ट अशी आहे की रोहितचा बड्डे पण आहे आणि त्याला केक पण कट करायचा आहे ना, तर माझं असं झालं तर मी पण केक घेऊन जातो, पण त्यांनी ऑलरेडी केक आणून ठेवलेला आहे, तर सीन काय नाही. आणि ते स्पेशल म्हणजे माझ्यासाठी थांबलेत तिथं, अजून केक वगैरे कापायला घेतलं नाहीये त्यांनी, ते सगळं रेडी करून ठेवलंय म्हणणं आहे त्यांचं. आता मी पोचेल, किती किती तीन मिनिटं राहिले, तीन मिनिटं राहिले, तीन मिनिटात पोचेल तिथं.
तीन मिनिट.
आणि मग पुढं केक वगैरे कापून काय काय होतील सगळ्या गोष्टी तिथे दाखवतो. मित्रांनो, सीन असं झालंय,
काय झालंय?
माझ्याकडून जरा चुकी झाली आणि मी पुण्यातून निघालो होतो तेव्हा पनवेल टाकलं होतं डायरेक्ट. आणि मला असं वाटलं की मी पनवेलमध्ये आलोय आणि पनवेलमध्येच पोहोचलोय मी.
पनवेल मध्ये
रोहित जाधव,
काय लोक सगळे वाट पाहत आहे.
ऐक ना, अरे लय घाण किस्सा झाला बाबा.
हा. काय लोकेशन भलतच घेतलं.
अरे लोकेशन मी नाही का मॅपला टाकलं होतं, मॅपने भलतीकडे सोडलंय मला.
हा.
मॅप म्हणजे गुगल मॅप नाही, तो ऍपल मॅप असतो बघ त्यांनी, आणि त्यांनी मला दुसरीकडे सोडलंय भावा.
हा.
आणि मी इथं बघतोय, तुम्ही म्हणले ना गाव बिव लागतंय हे लागतंय, मी म्हणलं गाव बिव काही दिसेना मला, सगळं शहरच दिसायला लागले.
मग आता? हा.
आणि आता मला काय आलं की लोकेशन गंडेश विषय झालेला आहे भावा.
मग आता किती लांब आहे?
अजून तुला खरं खरं सांगू का, पाच किलोमीटर वाढलंय माझ्या.
चौदा किलो.
ठीक आहे, आता चालू करून देतो, ऐक.
काय चालू करतोय?
प्रॉब्लेम हे सगळं आता
थांब, कोण आहे तिथं?
नाही ना, सगळे सगळे अरे त्यांचे किती पाहुणे आलेले, किती वेळ थांबवू शकतो आपण, असं होतं ना.
बॉब आहे का तिथं?
बॉब जेवायला बसला म्हणून चालू आहे आता. जे- जोपर्यंत त्यांचं जेवण होत नाही, अजून नऊ दहा मिनिटं लागेल जेवायला.
बरं ठीक आहे, थांब मी पळवतो गाडी.
पळू नको, उडवशील कोणाला रस्त्यात.
नाही ठीक आहे, थांब थांब थांब, पाठवतो पाठवतो लगेच पाठवतो, थांब.
लाईव्ह लोकेशन टाक बरं मला कळायला.
आणि अशा रीतीने बघितलं असेल मित्रांनो, लयच घाण किस्सा झालाय. मी पनवेल टाकलं होतं डायरेक्ट आणि विलाचं लोकेशन टाकायचं विसरलो होतो. आणि मी इतके वेळ हे भ्रम देऊन चाललो होतो की बाबा मी विलावर पोचतोय विलावर पोचतोय, तर चुकलंय माझं. विला इथून अजून पुढं जवळपास वीस मिनिटावर आहे आणि इकडे मला फोनवर फोन यायला लागला. आता काय सांगून कुठल्या तोंडाने त्यांना उत्तर देऊ? ते म्हणतात चालू करतो चालू करतो.
कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे.
आता मला वाटतं चालू करून द्यावं.
आपण प्रतीक्षा.
प्रे विला अजून पुढे
किती पुढे तरी एक अंदाज?
पाच किलोमीटरवर आहे, आता आलंय चार किलोमीटरला.
ए, आलं आलं ऋषी आलाय.
ऐक की बॉब आहे का तिथे जेवायला बसलाय?
ठीक हा. अरे भाई, शर्ट बिटट करून कपडे बिपडे घालून लोक बसले अशी इकडे तिकडे हिंडताय का?
हा
तुझी वाट पाहते.
ऐक की ऐक की मोजून तुला सांग का, असली गाडी पळवतो फक्त दहा मिनिटं होल्ड करत फक्त त्यांना.
मोजून पंधरा मिनिटं देतोय हा तो.
ऐक की होल्ड कर फक्त, मी तुला लाईव्ह लोकेशन शेअर करतो तुला एकट्यालाच, तू बघ.
चालेल.
हा
ए, पंधरा मिनिटं, पंधरा मिनिटं.
तिथं मला मारतेला धरून. मग म्हणलं पाच मिनिटं पाच मिनिटं, आता डायरेक्ट पंधरा मिनिटं. बाप रे बाप. ते म्हणते आयला व्हीआयपी लागून गेला काय, बादशावानी यायला लागले एवढा उशीर आणि त्यात एवढं. गाईच तुम्हाला सांगतो, अजून त्यांनी गाणं पण नाही केलं रे. मला फिलिंग भारी पण वाटते, सॅड पण वाटते की माझ्यासाठी एवढं वेळ थांबलेत. पाच वाजता आमचा टायमिंग होता, सायंकाळी पाच वाजता गाणं डिस्प्ले करायचा, आणि आता वाजायला जवळपास रात्रीचे बारा, आणि एवढं वेळ त्यांनी अजून गाणं पण दाखवलं नाही. आणि बाद झालं, आता बघू तिथे गेल्यावर रिॲक्शन त्यांचे. बस तू गाडी लटक, चलो का घेऊ.
चला स्वराज भाई welcome to Panvel आणि ऋषीबाई welcome to Panvel.
अरे welcome to hood.
नारळ शॉल देऊन तुमचं सहर्ष स्वागत.
Thank you.
या मालले बोर झालं ते या खेळात मी कोपऱ्यात बसलो होतो.
चला कुठे कोण कोण कुठे आहेत आपली?
सगळे इकडे मध्ये. मी आलो एकच मिनिटात.
चला तू चल माझ्या संगतीला.
चला संगतीला.
किती वेळ किती वेळ थांबवलं पाहिजे? अरे धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. पण किती वेळ थांबवलं पाहिजे, किती वेळ?
नाही झालं ना, चालू आहे.
चला अरे अर्धाच तास राहिला, नाही तर बर्थडे संपून जायचा.
Happy birthday दादा.
अरे thank you thank you Swaraj.
भावा असल्याला शेड बघ, भावाच्या हळद तसं चालू आहे रे मी तिकडून.
आई.
हा हा भाऊ. अरे जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
Rushi Kanekar.
अरे मी एका हळदीला गेलतो आक्याची, हे काय तो तसंच घालून आलोय मी.
बाई माखवले ना तुम्ही.
काय मग
अरे काय सांगू, तिथं नाचता नाचता शर्टच फाटला.
हा.
हा, लय डेंजर विषय.
बॉडी वाढली ना माझी आणि चाललं आलं.
ए ए राज.
चुकलो नव्हतं मी, चुकलो. काय झालं सीन, पुण्याहून निघालो ना मी, मॅपला काय टाकलं होतं माहिती, पनवेल. आणि पनवेल मध्ये पोहोचतो त्यांना सांगतो अरे पोहोचलोय पोहोचलोय, पाच मिनिट लोकेशन झालं मला विला तर दिसत नाही इथं. मग मला आठवलं पनवेलचं लोकेशन नाही, विलावर टाकायला
मी याला म्हणतो विला इथंच आहे, मी म्हणतो ह्याला विला विला इथंच आहे, हे म्हणतो रोड वरती.
आणि विला तिथून डायरेक्ट अर्धा तास लांब. मग मी पळत पळत आलो.
अरे साहेब लवकर आला, धन्यवाद.
अरे बापरे,
लवकर आले.
आल्याबद्दल मान्यवरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
लवकर आले, लवकर आले, धन्यवाद.
आणि असं तुमचं प्रेम आमच्यावर कायम राहून द्या आणि गोळी बिस्किट खाऊन आनंद करा.
झोपतो आता डायरेक्ट.
बाबू सोना, काय बाबू सोना आपला.
नको बस.
काय केलं त्याने?
गाणं आधी स्नॅपला टाकतोय. रोहितच्या रोहित
ऑडिओ प्लॅटफॉर्मला.
हा
थांबा एक मिनिट, शाडू सर.
थांब थांब जरा, थांबा थांबा जरा, पर्सनल आहे पर्सनल, थांबा आमच्या दोघांचं.
मुद्दाम येतो मध्ये. बीप मध्ये सेन्सॉर लागेल.
हा ए थांब नको घेऊ
आगे मागे होता का?
अरे बाकीचे कोण आहे?
फुबाई फू माझ्या अक्षरशः फुटेज काढले होते त्याचे. ए नोबिता कुठे आहे नोबिता?
ए नोबिता इकडे की जरा पोरांनो.
प्रेझेंट बोल बाळा. चला.
काय ते झोप झाली नाही
कंटाळून गेला
काय झालं?
रोहित दादा घ्या चला. ए गाणं रेडी का?
ए थांब दोन मिनिटं, ब्लूटूथ कनेक्ट करू.
Thank you so much guys, मला खूप सारे विशेष आले असतील आता.
चला गाणं दाखवा.
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday dear Rohit.
Bharat माता की जय म्हणत होतो. मित्रांनो, जे काही फुटेज मी काल घेतले ते अं, ह्याच्यावरचे होते, काय म्हणतात त्याला, गाण्याच्या लॉन्चच्या इव्हेंटचे होते. आणि त्यानंतर एक टाइम नंतर नाही का मी पूर्ण एवढा मग्न झालो तिथं की आम्ही क्रिकेट खेळत बसलो, then swimming पूल मध्ये उतरलो, डान्स वगैरे चालू होतो नाही का सगळ्या गोष्टी. आणि डान्सचं तुम्हाला माहिती आहे, गाणे दुसऱ्यांचे वापरले तर कॉपीराईट लागतं, त्यामुळे मग आणि याला म्हणलं ब्लॉग वगैरे नको काय काढू देवशे सोडून. आणि नंतर आज सकाळी लवकर झोपायला आम्हाला काल रात्री वाजले पाच सहा, एवढ्या आम्ही गप्पा बिप्पा मारत बसलो होतो. सकाळी लगेच दहाला उठून गाण्याचं लॉन्च वगैरे झालं. दमलोय खूप आणि आता रिटर्न घरी चाललोय. पण सीन असं झालंय, हे बघा शकता साईडला पुढं एवढं ट्रॅफिक आहे, एवढं ट्रॅफिक आहे, बाप रे बाप. लिटरली मला असं झालंय की का का म्हणजे का एवढ्या ट्रॅफिक मध्ये अडकलोय मी. आणि सीन असं पण आहे की एवढ्या खेटून खेटून गाड्या चालल्यात ना की थोडी जरी चुकलं कनेक्शन डायरेक्ट घासाघाशी. इथल्या लोकांना आपल्या पुण्यासारखं नाही, "अरे भाई कस काय घासला हे न ते", एवढं बोललं पण टाइम नाही. एवढं जर गेलं तर अजून एक किलोमीटर लांब ट्रॅफिक होतं. आता मला घरी जायला वाजणार आहेत अं, अकरा, आणि त्यात मला एका ठिकाणी जायचे, कॉस्ट्युम पण घ्यायचे आक्याच्या लग्नाचे चाकणवरून. तिथं पोचतोय टायमिंगला कसं होतंय काय माहिती. ते म्हणले दहा पर्यंत या. आता हे असली एवढे डेंजर ट्रॅफिक बघितलं, मला तर काय वाटत नाही मी दहा पर्यंत तिथं पोहोचल, but still hope for the best. बघूयात काय होतंय. ओ my God मित्रांनो, ऐक, नेक्स्ट लेवल चिडचिड झाली माझी. हायब्रिड अक्षयचा फोन आला, थांबा त्याला नंतर बोलू. एवढी चिडचिड झाली कारण मला उद्या आपल्या भावाचं लग्न आहे, सकाळी मला आठला निघायचंय घरातून आणि माझ्याकडे कॉस्ट्युम पण नाही आहेत अजून. आणि वाजले आता अकरा जवळपास. आणि मला एका ठिकाणी कॉस्ट्युम घ्यायचं होतं, ते म्हणले दहा पर्यंत आम्ही आहेत. आता अकरा वाजलेत, मला टेन्शन आलंय, अजून तिथं पोहोचायला मला तीस चाळीस मिनिटं आहेत. खेळ मांडला अशी वाली झाली माझी गती. आणि मी एवढी जोरात गाडी पळवतोय की जिथं आपल्या गाडीला पंधरा सोळा जरी ऍव्हरेज भेटत असेल तर एक दहावर आला ऍव्हरेज. लय स्पीड मध्ये आणली तरी गाडी मी. आता मला tension आहे की त्यांनी, बापरे,
There's a five-minute congestion on National Highway five forty-eight D in two kilometers. You're still on the best route.
हे असं ऐकलं ना, ती म्हणली बाई ओरडली, पुढं अजून गेल्यानंतर दोन किलोमीटर नंतर ट्रॅफिक लागणार आहे तुम्हाला. कसं तरी झालं मला. तर बिचारा ताई माझ्यासाठी थांबल्यात तिथं.
आणि मला काय सुधरवलं आता.
त्यांना सॉरी बोलून
काय सॉरी म्हणू का काय म्हणू?
त्या ब्लॉग बघते की सॉरी बोल ब्लॉग मध्ये.
ब्लॉग ब्लॉग त्यांना पण घेऊ ब्लॉग मध्ये. आणि कुठल्या ताई तर तुम्हाला गेल्यावर दाखवतो. फक्त आता काय आहे, लवकर पोहोचायचं मला कस तरी. आणि सकाळपासून लिटरली मी काहीच खाल्लं नाहीये. गाडी चालवून चालवून वैतागलोय मी नुसता. माझ्या तोंडावून दिसत असेल तुम्हाला एकदम आमल्याला चेहरा नाही. हे असे टू व्हीलर वाले असतात की जागाच देत नाहीत, जागाच देत नाहीत भाई. आता डायरेक्ट आपण भेटू किती मिनिटात, पस्तीस मिनिटं दाखवते ते, पस्तीस मिनिटात डायरेक्ट ताईच्या शॉपवर.
चॅनल डायरेक्ट.
सो मित्रांनो फायनली जवळपास एवढा धावपळ करत तुम्ही एकदा हा ब्लॉग बघा आजचा, जाऊ येईल ना युट्यूबला त्यावेळेस. एवढी धावपळ करत आलो या मधल्या रस्त्याला ऐंशी शंभरने गाडी ओढलेली. आणि मी म्हणत होतो ना ते थांबले थांबलेत त्या ताई थांबलेत, तर ह्या त्याच ताई आहेत.
ओ हाय.
माझ्या आत्तापर्यंतचे आकेच्या मागच्या वेळेस जो एंगेजमेंटला जो ड्रेस होता ना तो इथूनच घेतला होता माझ्या चॉईस रेंटलमधून, चाकणमधून. आणि ह्या वेळेसचे पण इकडूनच घेतोय. आता तर आम्ही दोन सिलेक्ट केलेले आहेत, तेही थोडीशी फिटिंग वगैरे करायची. आणि इथून आम्ही डायरेक्ट आता घरी जाणार आहे. पण आता त्यापूर्वी फिटिंग वगैरे करून पूर्णपणे पूर्ण काय म्हणतात त्याला आउटफिट असतो ना, ते हेच सजेस्ट करतात फार शूजपासून ते सगळ्या गोष्टी नाही का, हां स्टायलिश एकदम.
स्टायलिस्ट.
आणि यांचं ॲक्च्युअलमध्ये असं काय म्हणतात, खोटं बोलत नाही पण मुंबई मुंबईचे तिकडचे क्लायंट्स आहेत त्यांचे, म्हणजे एवढं मोठं नाही, मुंबईमध्ये पण डिझायनर आहेत ह्यांच्यासारखे, त्यांना इथून घ्यावं लागतं. सो तुम्हाला पण कधी काय वाटलं काय फंक्शन वगैरे असेल तर नक्की भेट द्या. आता हळूहळू जसं जसं मी येतो यांच्याकडे तेव्हापासून बघतोय एक एक सगळं वाढत चाललंय. वरचा मजला सेपरेट सेपरेट, आता लवकरच तीन मजल्याचं होऊन जाईल यांचं. इकडे दाखव जरा असं,
अरे म्हटलं दुपट्टा दे. नो दुपट्टा.
इकडं सगळं इंडो वेस्टर्नचं आहे, इकडं पोरांचं आहे सगळं. अरे हे काय पोरींचं वेगळंच काहीतरी दुर्मिळ.
<laughs> पोंचो बोलतात त्याला, पोंछो.
इकडे शेरवानी पण कशाला असतं ते?
ते असं वरण घालतात ब्लाऊजच्या किंवा वन पीसच्या.
ओके, आपल्या आपल्या डोक्यात जायचं.
तू लग्न नाही केलं ना अजून?
हा नाही आता माझं लग्न होईल ना, आता येईल ना माझं, सगळ्यांचं झालंय आता, माझं पण लागेल लवकरच नंबर.
लग्न केल्यावर कळेल तुला पोंछो पिंचो सगळं कळेल. हा.
ठीक आहे. सो फायनली हा ब्लॉग मी इथे एंड करतोय, कारण जसं की तुम्हाला माहिती आहे आकेचं आज लग्न आहे आणि मी आता झोपेतून उठलेलो, डोळे वगैरे सगळे सुजलेले आहेत. आता ह्या पुढचा नवीन ब्लॉग मी टाकतो तिथे गेल्यानंतर ज्या काही ऍक्टिव्हिटीज होतील तर पुढचे ब्लॉग बघायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळे ब्लॉग बघायला भेटतील. भारी भारी ब्लॉग आहेत सगळे, एकदम काय एक्सक्लुझिव्ह फुटेज इकडे टाकणार आहे मी, ते दुसऱ्यांच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार नाही. तर स्टे ट्यून, पुढचे ब्लॉग नक्की बघा.
अच्छा आहे.